छत्रपतींच्या भगव्याची लाच ज्यांनी राखली आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीच शासन येत असताना ज्या मतदारसंघानं राधानगरी भुदरगड मधन जो भगवा सुसाट महाराष्ट्राच्या चौ दिशेला सुटला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रानं कधी पाहिलं नव्हतं इतकं घवघवीत इतिहास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये निवडून आले त्यामध्ये आपले आमदार सन्मान्य प्रकाशरावजी आंबेडकर हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं भूषण म्हणून त्या ठिकाणी आपल्या नेत्यांना ने त्यांच्या ह्या आभार कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वतः राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आम्हा सर्वांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आज आपल्या भेटीसाठी आले

तर बारक शेमडो पोरग सुद्धा येत आहे आणि शिंदे साहेब म्हणत आहे ही ओळख दोन अडीच वर्षामध्ये खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांनी तमाम महाराष्ट्राच्या दम धोरणांच्या हृदयावर कोरून ठेवली आज साहेब आपण आभार मानाला आलाय तर आम्ही तुमचे आभार मानले पाहिजे आंधळा मागतोय एक डोळा आणि देव देतोय दो दोन डोळे आम्ही मागत होतो कोल्हापूर जिल्ह्याला तुम्ही मंत्रीपद द्यावं आपण प्रकाशरावांच्या रूपाने मंत्रीपद तर दिलंच पण पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर या तालुक्याला मंत्रीपद मिळालं आणि पालकमंत्री पद पण मिळालं पहिलीच वेळ आहे की कधीही या तालुक्याला न्याय मिळाला नव्हता डोंगर वाड्या मध्ये राहणारा माणूस कधी या मुख्य प्रवाहामध्ये वाटत नव्हता मग अशी ताईने ज्याचा उल्लेख केला एका कारखान्याच्या कामगाराचा मुलगा ज्यावेळी खऱ्या अर्थाने पालकमंत्री होतो ना त्यावेळी उर अभिमानानं भरून येतो कारण सामान यांची चळवळ पुढं जात असती या सगळ्या कामासाठी म्हणून त्यांनी पाडबळ केलं ते आमचे मार्गदर्शक आणि संजय दादा मंडळी उपस्थित राजेशजी क्षीरसागर साहेब आदरणीय साहेब सन्मान्य अशोकरावजी माने साहेब सन्मान्य नरके साहेब मिंतकर साहेब या ठिकाणी आदरणीय जयश्रीताई उपस्थित आमचे रवींद्र माने साहेब उदयजी सावंत साहेब ज्यांनी ही खिंड अतिशय जोरातच्या काळामध्ये त्या ठिकाणी लढवली या ठिकाणी नाना कदम उपस्थित

तुम्ही दिलेला हा केला हो दिला प्रकाश आंबेडकर जो आमदार झालाय हा फक्त एकनाथ आपल्याला मला आवर्जून सांगितलं शब्दांच्या सामर्थ्यावर अनेक मोठे नेते उलटे गेले मी त्यावेळी सांगितलं होत निकाल लागेल तो दिवस आठवा कोळी गत प्रकाश आंबेडकर निवडून येईल आणि विरोधक फक्त झापूक झुपूक करत आज परिस्थिती तशीच झाली येणार आज सगळ्या जेसीपी नड्डे होते गावागावातल्या लोकांनी आनंद पाहिला होता महाराष्ट्राने खऱ्या अर्थ एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं जनतेचा मुख्यमंत्री कसा असू शकतो हे या ठिकाणी पाहिलं तळागाळात राहून सामान्यांची सेवा करणार शिंदे साहेब आज आमच्या सारखं नेतृत्व आमच्या सर्वांचं नेतृत्व सर्वांचं भाग्य घडवण्याचं काम करतायत निश्चितच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो साहेब कोल्हापूर जिल्हा दहा पैकी दहा स्कोर पैकीच्या पैकी मार्क आपल्याला त्या ठिकाणी दिले तुम्ही कोल्हापूरला महायुतीचा पहिला मेळावा घेतला दहाच्या दहा आमदार महायुतीचे आले आणि त्यातल्या आपल्या विचाराचे पाच आमदार पहिल्यांदाच या ठिकाणी पहिल्या सुनामीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज पाचही आमदार स्टेजवर त्या ठिकाणी उपस्थित आहेत माजी आमदार या ठिकाणी

राधानगरीच्या राधा एका तळ्याच्या तलावाच्या बाजूला राधानगरी दिला राहता तसंच दरेगाव हे सुद्धा एका मोठ्या तलावाच्या बाजूला असणार आहे विस्थापित झालेलं गाव आहे आणि एका विस्थापित गावात त्या विस्थापित गावाडीतला एक मुलगा त्या ठिकाणी ठाण्याला जातो तिचा आपलं भविष्य आजमावतो आयुष्याचा झगडा उभा करत असताना नुसत्या झगडा उभा करत नाही तर नगरसेवका नगरसेवकापासन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची बदल मारतो हा दिव्यमान इतिहास घडवून दाखवणारी मनगटातली आणि मनातली ताकद बाळासाहेबांनी आणि दिगे साहेबांनी त्यांच्या अंगीकारली आणि मला आज आनंद वाटतो की असं नेतृत्व आमचं भाग्य आहे साहेब आम्ही कुठल्या जन्मीचं पुण्य केलं होतं माहित नाही पण तुमच्यासारखा नेता मिळणं हे आम्हा सर्वांचं भाग्य आहे की सगळ्यांना ताकद आपण या ठिकाणी दिली कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाला एक वेगळं साहेबांच्या डोक्यावर जो घातला त्यावेळी तो फेटा बांधणाऱ्याला साहेबांनी सांगितलं बाळू मामा जो फेटा डोक्यावर होता ना तसा आज बाळू मामाचा आशीर्वाद घेऊन साहेब त्या ठिकाणी आंबेडकर साहेबांनी पालकमंत्री झाल्यानंतर पहिलाच सत्कार या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये घेतला आणि सर्व आमदारांच्या वतीनं जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी घेतला साहेब जी घोंगड्याची ऊब तुम्हाला आयुष्यभर राहू दे आणि हातात ती न्यायाची काठी आहे ती काठी नाचण्याच्या माठी ना आपण मारण्यासाठी वापरा जिथं जिथं चूक असेल तिथं ते शस्त्र वापरा बाळू मामांच्या आशीर्वादानं तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही निश्चितच त्यांच्या आशीर्वादानं आम्ही सर्व जमीन पिवळा घालून आलो होतो आज बाळू मामाकडे जायचो म्हणून अरे मला बऱ्याच जणांनी विचारलं मिशीस ठेवला दाढी कुठे गेली म्हणून ते सिरियल मध्ये साहेब बाळू मामाची मिशी दिसते आणि त्या सिरियलचं लौकिक एवढं वाढलं की देशभरामध्ये भाविक आज या ठिकाणी या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी भुजरगडला कागलला या ठिकाणी येऊ लागले या तालुक्याच्या सगळ्या जडणघंडीमध्ये केलेल्या अनेक ऐतिहासिक कामांमधलं मामाचं तीर्थक्षेत्र विकास हे फार मोठं काम साहेब आम्हा सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करायची आहे पालकमंत्र्यांनी तुम्हाला ऑलरेडी ते सांगितलेलं आहे पण मामाच्या नावानं चांग भलं म्हणत संपूर्ण महाराष्ट्रात परदुमकी गाजवणारी लोक इथली आहेत या मामाचा भंडारा राज्यात उधळतोय त्याचा लौकिक वाढेल असा दिव्य या ठिकाणी देऊन त्याचं उभा करावं आणि त्याच्यासाठी राज्या ती दोन्ही उघडी करावी एवढी कळकळीची विनंती आजच्या कार्यक्रम